पेन्शनधारकांना डिसेंबर पेन्शनसह 5 महिन्यांची थकबाकी मिळणार. आत्ताच जारी करण्यात आली एक आनंदाची बातमी. नमस्कार. केंद्र सरकारने स्वातंत्र्य सैनिक निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई सवलतीत 48%वरून 51%पर्यंत वाढ केली आहे. हे नवीन वर्षापासून लागू होईल. गृह मंत्रालयाच्या स्वातंत्र्य सैनिक आणि पुनर्वसन विभागाने 17 डिसेंबर 2024 रोजी हा आदेश जारी केलेला आहे. सविस्तर माहिती आपण पुढे पाहूयात, पण तत्पूर्वी एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महागाई निवारणातील वाढीचे मुख्य मुद्दे. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाच्या दिनांक 30 ऑक्टोबर 2024च्या आदेशानुसार महागाई सवलत 3 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे पती, पत्नी आणि पात्र मुलींना नवीन पेन्शन दर देण्यात येणार आहेत. महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे. TDS सूट. या आदेशानुसार 6 ऑगस्ट 2014च्या धोरणानुसार या पेन्शनधारकांच्या रकमेवर कोणताही TDS लागू होणार नाही. पेमेंट प्रक्रिया. सुधारित निवृत्तीवेतनाची रक्कम संबंधित खात्यामध्ये भरण्याची खात्री संबंधित मंत्रालय आणि विभागाच्या देखरेखीखाली केली जाईल. थकबाकीचा भरणा. डिसेंबर महिन्याच्या पेन्शनसह 5 महिन्यांची थकबाकी दिली जाईल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याची थकबाकी या महिन्याच्या पेन्शनसह मिळणार आहे. यामागे सरकारचा उद्देश स्वातंत्र्य सैनिकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या दुरुस्तीमुळे पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. नवीन पेन्शन दर. श्रेणी बेसिक पेन्शन प्रति महिना 51% महागाई सवलतीनंतर पेन्शन प्रति महिना एवढे होणार आहे. 1. स्वातंत्र्य सैनिकांसाठी यांच्यासाठी मिळणारे पेन्शन 28,000 ते 42,280 आणि 2 INAसह इतर स्वातंत्र्य सैनिक पत्नी यांना मिळणारे पेन्शन 26,000 ते 39,260 रुपये होणार.